नमस्कार, मी रमाकांत हसगुडे, सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत अ, धाराशिव जिल्ह्यातील एक तीर्थक्षेत्र तेर या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहताय, अ, धाराशिवहून आलेला रस्ता आहे, रोड आहे, धाराशिव मुरुड अ, हा रोड आहे. आणि या ठिकाणी आपण पाठीमागे पाहता, या ठिकाणी अ, संत गोरोबा काकाचं मंदिर आहे. महाराष्ट्रातलं प्रमुख असं तीर्थक्षेत्र, ज्या संतानं सर्व संतांची परीक्षा घेतली, सर्व संतांचे परीक्षक म्हणून ज्यांची ओळख होती, संत गोरोबा काका यांचं या ठिकाणी समाधी मंदिर आहे. आणि या ठिकाणी आज अ, मंदिराचे ट्रस्टचे जे काय प्रशासक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची काय बैठक आहे, त्या बैठकीमध्ये काय निर्णय होणार आहेत ते आपण अ, पाहणार आहोत. चला जाऊया गोरोबा काकाच्या मंदिरामध्ये. या ठिकाणी संत गोरोबा काका ट्रस्टची एक नियोजन अ, बैठक झालेली आहे आणि ट्रस्टचे निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. तर काय बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काय विषय झालेले आहेत, तर त्याविषयी आपण अ, यांच्याकडूनच अ, जाणून घेणार आहोत. सर, काय आज बैठक झाली आणि बैठकीमध्ये काय तुमच्या म्हणजे मागण्या आहे किंवा या मंदिराविषयी अ, प्रशासकांनी काय सुविधा करावी, अशी काय तुमच्या मागण्या आहेत, काय?
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी तानाजी पिंपळे, तेर. आम्ही साधारणतः ग्राम सेवा संघाच्या माध्यमातून तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी काकाच्या मंदिरात, ज्यांना आपण प्रति पंढरपूर असं या ठिकाणी नावाजलेलं हे तीर्थक्षेत्र आहे श्री संत गोरोबा काकाचं, या मंदिरामध्ये आम्ही तीन ते चार वर्षापासून दीप उत्सव साजरा करत असतो. दीपोत्सव साजरा करायचा म्हटलं की मग अ, तत्पूर्वीची तयारी काही आम्हाला करावी लागते. मग त्यानिमित्त आम्ही मंदिरात आलोत, मंदिराचा परिसर पाहिला, घाट परिसर पाहिला. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा जाणवला, घाण दिसली. जो की कचरा, जी घाण कदाचित महिना दोन महिन्याला स्वच्छ करणं अपेक्षित असताना वर्ष वर्ष किंवा सहा सहा सात सात महिने तो घाट स्वच्छ झालेला दिसला नाही. आणि मग आम्ही जे प्रशासक आहेत नळणीकर साहेब, व्यवस्थापक आहेत सौदागर दादा, यांना विनंती वजा सूचना केल्या की दीपोत्सव साजरा करण्यासाठी अ, हा घाट स्वच्छ करा आणि तात्काळ त्यांनी तो घाट स्वच्छ करून घेतलेला आहे.
स्वच्छतेचा विषय झाला, आणखीन दुसरे एक मंदिर परिसर याविषयी आणखीन काय चर्चा अगर काय?
नाही, वाईट याचं वाटतं की घ- दीपोत्सव आहे म्हणून मंदिरात स्वच्छता करायची किंवा एखादा प्रोग्राम आहे म्हणून घाट स्वच्छता करायचा, हे कितपत योग्य आहे? आज या मंदिरामध्ये प्रशासक असतील, व्यवस्थापक असतील, दररोज किंवा महिन्याला या ठिकाणी लोक मोठ्या प्रमाणात तुम्हाला देणगी देतात. आज हा पैसा तुमचा पूर्णपणे अकाउंटला जमा होतोय. त्या आलेल्या पैशात तुम्ही करणार काय आहेत?
मग आज तुमच्या अकाउंटला जर पंचवीस तीस लाख रुपये आहेत आणि हे पैसे जर तुम्ही या मंदिराच्या विकासासाठी खर्च करत नसाल, मग त्या पैशाचं करायचं काय? म्हणून आम्ही त्यांना विनंती वजा आणखीन काही सूचना केल्या की आपल्या या काकाच्या मंदिरात लोक येताना बऱ्याच वेळा लोकांना शौचालयाचा प्रॉब्लेम मोठा आहे. त्या शौचालया संदर्भात तुम्हाला काय करता येईल, कशा पद्धतीने त्याचं कायमस्वरूपी नियोजन करता येईल, त्या संदर्भात काही विनंती वजा सूचना करण्यात आल्या. त्याचप्रमाणे बरेचसे वारकरी किंवा संप्रदाय बराच आपला असा आहे की बाहेरून येताना त्यांना लक्षात येत नाही की काकाचं मंदिर कोणीकडे आहे. त्यापेक्षा ती त्यांची जी काही अडचण आहे ती दूर व्हावी याच्यासाठी दिशादर्शक फलक म्हणून आम्ही एक दोन कमानी त्यांनी कराव्यात ही एक त्यांना सूचना केली आहे.
दिशादर्शक फलक कुठेतरी असं सुचवलं गेलं.
त्यानंतर काही या ठिकाणी हे नाहीत, कॅमेरे नाहीत, सीसीटीव्ही कॅमेरे, ते सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा यांनी बसवावेत हेही आम्ही त्यांना सुचवलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जे काही थोडंसं चोरी वगैरे होण्याचे विषय असू शकतात ते होणार नाहीत. एक सुरक्षितच्या दृष्टीने ते एक करावं. त्यानंतर महत्वाचा विषय, दर एकादशीला आम्ही पाहतोय की पुलावर दर एकादशीला प्रचंड प्रमाणात गर्दी असते, वाहनांची गर्दी असते, ट्रॅफिक, तर त्यात हा दुकान असतील समजा त्यांचे, दुकानात तर आलीच पाहिजे हो, त्यासाठी तर यात्रा यात्रा म्हणजे काय, मग दुकान आलीच पाहिजेत.
वाहनाची गर्दी काय, छोटे मोठे ते दुकान असते, यात्रा म्हणजे येणारच आहे,
त्या दुकानदाराची व्यवस्था त्यांनी चांगल्या पद्धतीने करावी, त्या दुकानदाराकडून काय तुम्हाला घ्यायचं आहे तो कर म्हणून घ्यावा, त्या स्वरूपात त्यांना हे करावं, त्यांना सेवा द्याव्यात.
सुविधा द्यावी.
आणि जे वाहन आहेत ह्या वाहनासाठी एखादी पार्किंग तुम्हाला कुठे करता येते का बघा, त्या वाहनवाल्याकडून पाच दहा रुपये घ्या तुम्ही, त्यांना सुविधा द्या. एवढं तुमचं अतिशय कमाईचं साधन आहे, आल्या पैशाचा तुमच्याकडून वापर बी व्हावा विकास कामासाठी. हे आमच्या भावना आहेत, हे आमचे बांधव आहेत. आज मला सांगा, तळवट टाकून यांनी हॉटेल टाकून बसले, या लोकांसाठी जर वीस पंचवीस गाळे तुम्ही पत्र्याचे बांधून दिले तर लोकांचं दुकान चांगलं होईल, सेक्युरिटी राहील, त्या लोकांना दुकानात सामान व्यवस्थित ठेवता येईल, लोक तिथं बसून त्याचा आस्वाद घेतील जे काही खाण्यापिण्याचे आयटम असतील. एखाद्या मंदिराच्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जर दुकानच नसतील, व्यवसायच नसतील, तर त्या मंदिराला शान येणार नाहीये आणि पर्यटक येणार नाहीत.
पर्यटकावर बी पण परिणाम होतो, पर्यटक सुद्धा येण्यासाठी ते गरजेचं आहे.
हा, स्वच्छता मंदिराच्या कडेने मोठ्या प्रमाणात घाण सतत असते, ती घाण होऊ नये, मंदिरात घाण होऊ नये याच्यासाठी दररोज उठून किंवा दोन चार दिवसाला उठून जे एक दोन महिला बघायच्या कामाला, त्यापेक्षा कायमस्वरूपी एक दोन महिला, एखादा दुसरा पुरुष आपण या ठिकाणी कामाला ठेवावा, त्यांच्या पगारी द्याव्यात. सगळ्यात महत्वाचं बघा, आम्ही लहान होतो एवढं एवढं तेव्हापासून आम्ही बघतोय की काकाची पाठी घेऊन काही वारकरी वर्ग गावात जात होता, त्या पाठीत काही लोक भाकरी भाजी काय असेल ते द्यायचे. आज बी ती अवस्था आहे, मात्र त्याच ठिकाणी लोक भरपूर देण्यासाठी तयार आहेत. मात्र आमची पाठी जी आहे ती पाठी वाहणारा एकच माणूस आहे, वयस्कर माणूस आहे, तो त्याच्या डोक्यावर आणणार किती? काळ बदललाय तसं आपल्याला काळानुरूप थोडं बदलावं लागेल. म्हणून आम्ही यांना काय सुचवलंय की एखादा छोटासा रिक्षा तयार करा, त्या रिक्षावर एखादा माईक बसवा, एखादं छान असं गाणं लावा, त्या गाण्यातून तो मेसेज लोकांपर्यंत जाईल आणि ते लोक आपल्या घरात जे काही काकाच्या पाठीत टाकायचं आहे त्यांना भाकरी भाजी काय जे असेल ते देतील.
दारात रिक्षा गेले की आणून देतील.
त्याचा वापर प्रसाद म्हणून इथं असणाऱ्या जे काही वारकरी संप्रदाय असेल किंवा जे कर्मचारी असतील त्यांच्यासाठी होईल. बाहेर येणारा वर्ग मोठ्या प्रमाणात तिथे येतो, त्यांना दोन घास खायला भेटतील त्याच्यातले. या आमच्या भावना आहेत. तुम्ही या ठिकाणी इथं बसून हे सगळं करावं.
कालेश्वराचे पिंड जे आहे त्याचा कॉन्झर्वेशनचा विषय आहे. त्या कॉन्झर्वेशन संदर्भात गोटे, अमोल गोटे म्हणून आमचे मित्र आहेत पुरातत्व विभागात, त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सुद्धा म्हटले की एखाद्या चांगल्या अधिकाऱ्यानं आमच्या डिपार्टमेंटची चांगल्या पद्धतीनं काय करावं, जी काही प्रक्रिया आहे प्रक्रिया करावी, आम्ही त्यांना परमिशन देतो, तुम तुम्ही ते करून घ्या. म्हणजे हे सगळं करण्यासारखं आहे. फक्त आमच्यामध्ये प्रॉब्लेम हा आहे की आमच्यात कमतरता आहे की आम्ही आमची इच्छा नाही आहे ती करून घ्यायची, मानसिकता नाही आहे.
मानसिकता नाही करायची.
म्हणजे मानसिकता यांनी तयार करावी. यांनी नाही केली तर आम्हाला यांच्या विरोधात, समजा आता जज आहेत कोर्टाच्या किंवा प्रशासक आहेत जे की धर्मादायचे आहेत, धर्मादाय कार्यालयाचे आहेत, यांनी नाही केलं तर आम्हाला यांच्या वरच्या ज्येष्ठ कोर्टात जावं लागेल आणि यांच्या विरोधात आम्हाला तक्रार करावी लागेल.
बरं, आता अ, तुमची मीटिंग झाली, तुमची चर्चा झाली, असं लिखित स्वरूपात तुम्ही मागणी केली का यांच्याकडे?
आमच्या गावाची शान या ठिकाणी मंदिर ठेवा केलेलं नाही. आज तरी यांच्याकडे बसून आम्ही सगळ्यांनी बसून आपला काय करता येईल, दादा आहेत, व्यवस्थापक साहेब आहेत, हे प्रशासक नाळणीकर साहेब आहेत, आमचे मित्र आहेत सचिन देवकते, गणेश मस्के, केशव सलगर आहेत, हे इथं दोघं तिघे या ठिकाणचे दुकानदार लोक आहेत. आम्ही सगळ्यांनी बसून आपल्या इथं काय करता येईल सगळ्याच्या संमतीने एक विशिष्ट असे दहा पाच मुद्दे काढलेत आणि आम्ही त्यांना लेखी देणार आहेत आणि ठराविक कालावधीत त्यांनी ते काम पूर्ण करावं, नाही केलं तर मग आम्हाला कायदेशीर पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहेत एक ग्रामस्थ म्हणून.
अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत सचिन देवकोते तेर येथील. तर अ, तुम्हाला काय वाटतं अजून काय, अ, पिंपळे सरांनी काही सुविधा सांगितल्या, तुम्हाला काय वाटतं अजून काय?
आता जवळजवळ तर आम्ही सगळ्यांनी बसून जे मुद्दे काढलेत ते सरांनी सगळेच सांगितलेले आहेत. परंतु आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अं, दहाव्या अकराव्याच्या नंतर जो हस्तीचा पिंडदानचा जो प्रोग्राम असतो त्याची जी रक्षा असतं हो येतात, तो घाटाच्या वरच्या बाजूला करतात.
बरेच लोक या ठिकाणी येतात इथं,
अं, त्या घाटामध्ये काय होतंय, मग लोक आंघोळी करतात, ते पाणी लोकांसाठी अं, सांडपाण्यासाठी जातंय, अं, राख वापरल्यामुळे दूषित होतंय.
दूषित होतात, राख वापरली, राख तिथंच टाकतात.
त्यासाठी अं, यांनी एक प्रशासक म्हणून घाटाच्या खाल्ल्या बाजूनच जर तशी रक्षा विसर्जित करण्यासाठी जर सुविधा करून दिली तर आणखीन खूप चांगलं होईल.
तर निश्चितच पंढरपूर ठिकाणी किंवा गंगाखेड ठिकाणी या ठिकाणी आपण पाहतोय रक्षा विसर्जन दहावं बारावं करण्यासाठी अशा व्यवस्था केलेल्या आहेत. तशीच व्यवस्था या तेर तीर्थक्षेत्रा ठिकाणी केली तर सर्वांचाच म्हणजे ब- प्रदूषणचा पण विषय मिटणार आहे. आपल्यासोबत अ, प्रशासक नळणीकर साहेब पण आहेत, त्यांची पण आपण अ, चर्चा करू. अ, सर, आता या ग्रामस्थांनी एक अशा काही मागण्या तुमच्या बैठकीमध्ये ठेवलेल्या आहेत, या या गोष्टी या ठिकाणी व्हायला पाहिजेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया?
अ, ज्या आवश्यक आहे गोष्टी ज्यांनी आता पिंपळे सरांनी मांडल्या, ज्या ज्या आवश्यक बाबी आमच्या कार्यक्षेत्रात येतील त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करू असं मी म- मॅडमलाही सांगेल. आणि आमच्या प्रशासनाच्या वतीने पण ज्या काही आमच्या आवाक्यात आहे, ज्या काही आहे त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करू.